नमस्कार भावांनो, उद्या होणाऱ्या विठ्ठल केसरी कातर खटाव ह्या मैदानामध्ये पैरे कोणाचे कोणासोबत आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. सर्वात शेवटी आपला सर्वांचा लाडका bakasurचा पैरा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, उद्या जे मैदान आहे विठ्ठल केसरी, बरेच आपल्याला टॉपचे नंदी आपल्याला पळताना दिसणार आहेत आणि पैरे देखील प्रत्येकाचे टॉप टॉपचेच झालेले आहेत. तर तुम्हाला मी पैरे सांगणार आहे. bakasurचा पैरा कोणासोबत, अर्जुनचा पैरा कोणासोबत, घरनिकीचा राजाचा पैरा कोणासोबत, चिमण्याचा कोणासोबत, शिरसवडी रायफल कोणासोबत, मथुर आणि नानांचा तेजा कोणासोबत असू शकतो, हे सर्व पैरे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी सर्वप्रथम पैरा सांगतो तो म्हणजे शिरसवडीची रायफलचा, जो की आता तुफान फॉर्ममध्ये आहे, जाईल तिथे एक नंबर करतो असा शिरसवडीची रायफल. तर शिरसवडीची रायफलचा पैरा आहे कारुंडीचा चिक्या. आजारातून आता पूर्णपणे बरा झालेला आहे कारुंडीचा चिक्या, त्यामुळे चिक्या आणि शिरसवडीची रायफल ही जोडी आपल्याला उद्या कातरखटाव मैदानात पळताना दिसणार आहे. दुसरा म्हणजे अजून एक टॉपचा नंदी म्हणजे शाकीरभाई झाकीरभाई पठाण यांचा जो चिमण्या, चिमण्याचा पैरा कोणासोबत, तर घरचाच साज पळणार आहे तो म्हणजे कळंबीचा शंभू आणि चिमण्या ही जोडी आपल्याला उद्या पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, घरनिकीचा राजाचा पैरा कोणासोबत, जो की आता चांगलंच कमबॅक केलेलं आहे घरनिकीचा राजाने आणि त्याच्या जोडीला एक टॉपचा नवीनच खोंड आहे तो उद्यास येतोय, बरेच मैदानं गुलाल एक नंबर करतो असा पैरा आहे तो म्हणजे घरनिकीचा राजा आणि चित्र्या ही जोडी आपल्याला उद्या पळताना दिसेल. घरनिकीचा राजा आणि चित्र्या ही जोडीसुद्धा एक टॉपचीच आहे, ती उद्या आपल्याला जोडी पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा जो अर्जुन आहे, अर्जुनचा पैरा कोणासोबत, तर मित्रांनो मुरुमचा सुंदरसोबत. अर्जुन आणि मुरुमचा सुंदर ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि बिंदोडचा बादशाह मथुर, मथुरचा पैरा मी अंदाजित सांगणार आहे. मला मिळालेल्या माहितीनुसार मथुरचा जो पैरा आहे लाडूसोबत, मागेच राहुलदादा पाटील यांनी जी चर्चा केली होती लाडूसोबत, तोच हा लाडू आणि मथुर उद्या आपल्याला कदाचित पळताना दिसू शकतो. तसेच नानांचा तेजाबाईचा पैरा कोणासोबत, तर मला असं वाटतंय घरचीच गाडी पळणार आहे, कारण की दिवाणाचा करार केलेला आहे. तो का ह्यासाठी करार केला कारण की ह्याच गाडीला चांगला स्पीड लागत असतो, घरचीच गाडी सगळ्या मैदानात दिसो. त्यामुळे माझ्या अंदाजानुसार मी सांगतोय तेजा आणि दिवाण्या ही जोडी आता दिसू शकते उद्याच्या मैदानात. आणि आता राहिला सर्वांचा लाडका bakasurचा पैरा कोणासोबत, तर भावांनो गेल्या वर्षी ह्याच मैदानात ही 3 नंबरची मानकरी झालेली जोडी आणि त्या गाडीवर ड्रायव्हर होते विठ्ठल नाना. त्या दिवशी विठ्ठल नानांना 1.75 लाख रुपये बक्षीस स्वरूपात बक्षीस मिळालं होतं आणि जोडी होती bakasur आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा. bakasur आणि सर्जा लगातार दुसऱ्या वर्षी देखील उद्या आपल्याला म्हणजे पळताना दिसेल. गेल्या वर्षी ही जोडी पळाली होती, म्हणजे जेव्हा स्वर्गीय रणजित निंबाळकर सर देवाघरी गेले होते त्याच्यानंतर सर्जाचा पहिलाच मैदान होता. या पहिल्याच मैदानात आपल्याला bakasur आणि सर्जा ही जोडी पळताना दिसली होती गेल्या वर्षी आणि 3 नंबरची मानकरी झाली होती. पुन्हा एकदा ह्या वर्षी देखील विठ्ठल नाना गाडीवर ड्रायव्हर असतील आणि bakasur आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी पळताना दिसेल. हे दोन्ही नंदी गुलालासाठी धडपड करत आहेत, जरा बॅकफुटला आहेत, पण नक्कीच कमबॅक करतील अशी आशा करतो, कारण की सर्जाला बराच वेळ गुलाल नाही आणि bakasurला देखील 6 मैदान गुलाल नाही. त्यामुळे उद्याच्या मैदानात bakasur आणि वेगाचा शेवट सर्जा आणि विठ्ठल नाना म्हणजेच काय हिंदकेसरी त्रिकूट. आपल्याला मी हा शब्द गेल्या वर्षीपासून वापरत आलेलो आहे, हिंदकेसरी त्रिकूट. हा तो त्रिकूट उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे. खूप भारी वाटते उद्याच्या मैदानातील. तर मी आशा करतो तुम्हाला सर्व पैरे समजले असतील. धन्यवाद भावांनो.